मान्याचीवाडी गावाने मधाचे गाव म्हणून ओळख निर्माण करावी, संचालक दिग्विजय पाटील. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसह महिलांसाठी राज्य शासनाची मधकेंद्र योजना आर्थिक उन्नतीचे साधन ठरेल. शासनाची ही योजना गावागावात चळवळ म्हणून राबवण्यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. ग्रामीण विकासात दिशादर्शक ठरलेल्या मान्याच्या वाडीने आता मधाचे गाव म्हणून आपली ओळख निर्माण करावी, असे आवाहन महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाच्या मध संचालनालय विभागाचे संचालक दिग्विजय पाटील यांनी केले. मान्याचीवाडी, तालुका पाटण येथे महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ, कृषी विभाग आणि मान्याचीवाडी ग्रामपंचायतीच्या माझी वसुंधरा अभियानांतर्गत आयोजित मधुमक्षिका पालन विषयावरील कार्यशाळेत ते बोलत होते. माजी शिक्षण सभापती प्राचार्य उत्तमराव माने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास तालुका कृषी अधिकारी राजाराम लोखंडे, मंडल कृषी अधिकारी चंद्रकांत कोळी, विस्तार अधिकारी पंकज हलकंदर, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी राजेश मिरजकर, सरपंच रवींद्र माने, पर्यवेक्षक M. K. Lakeri, M. S. Gholap, R. J. Lade आदींची उपस्थिती होती. सरपंच रवींद्र माने म्हणाले, ही योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी आणि मधाचे गाव म्हणून गावाची ओळख निर्माण करण्यासाठी ग्रामस्थांना प्रशिक्षण द्यायला हवे. त्याबरोबर या उपक्रमासाठी गाव परिसरात शिवार फेरी काढून त्यामध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर मार्ग काढायला हवा. यावेळी तालुका कृषी अधिकारी राजाराम लोखंडे, चंद्रकांत कोळी यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली, तर पर्यवेक्षक लकेरी यांनी मधुकेंद्र योजना आणि मधुमक्षिका पालन याबाबत प्रबोधन केले. राजेश मिरजकर यांनी स्वागत केले. पर्यवेक्षक MS Gholap यांनी आभार मानले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.